खासदार संजय राऊत यांची Patrakar Parishad.
शिवसेना भवन आहे तिथे, सामनाचं ऑफिस आहे तिथे, मार्मिकचं ऑफिस होतं तिकडे. बरं, रस्ते आम्हाला माहिती आहे, जास्त माहिती आहे. आणि उत्तम खिचडी प्रकाशमध्ये मिळते किंवा आस्वादमध्ये मिळते.
त्यामुळे राऊतसाहेब, हे जरी असलं तरी दोन राजकीय नेते भेटतात, एका बाजूला राज ठाकरे तुमच्याशी
उदय सामंत हे राजकीय नेते नाहीत. Uday Samant is not the political leader. ते मंत्री आहेत. ते एकनाथ शिंदे यांच्या गटातले एक मंत्री आहेत असं मी मानतो.
पण युतीसाठी मीडिएटर पण दिसतात, युतीसाठी मीडिएटर सुद्धा मध्यस्थी सुद्धा दिसतात.
शिवसेना शिंदे गट आणि मनसे यांच्या युती होण्यासंदर्भात
नाही नाही, बघा, मी त्याच्या संदर्भात काही बोलणार नाही. हा विषय खुल्या चर्चेचा नाही. राज ठाकरे यांनी एक भूमिका व्यक्त केली होती उद्धव ठाकरे साहेबांसंदर्भात. आम्ही त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिलाय. त्याच्यावर आम्ही त्यांच्याकडून दुसऱ्या प्रतिसादाची वाट पाहत आहोत. आम्ही शांत आहोत.
नाही, पण त्यांची जी काही नेते मंडळी आहे किंवा त्यांच्या पक्षातले काही पदाधिकारी ते असं म्हणतात की त्या मुलाखतीत असा कुठल्याही
आम्ही राज ठाकरेंना मानतो.
काहीच नव्हतं.
युतीचा, राजकीय युतीचा प्रस्तावच नव्हता, तो तुमचा अंदाज,
त्यांनी तसं सांगावं,
अर्थ वेगळा घेतला गेला.
तो तुमचा तुम्ही अर्थ वेगळा.
सन्मान्य राज ठाकरे यांनी तसं सांगावं, त्यांनी सांगावं ना तसं. आम्ही लोकभावनेचा आदर केला, आम्ही प्रतिसाद दिला. आतापर्यंत आमच्यावरती आरोप होत होते की तुम्हाला हे एकत्र येणं नको आहे दोन भावांचं किंवा ठाकरे कुटुंबाचं. आता आमचं मन खुलं आहे. आमचं मन प्रभू श्रीरामाचं मन आहे, हनुमानाचं मन आहे, मोकळं मन आहे.
अजित पवार, शरद पवार बंद दाराआड चर्चा करताना आतापर्यंत पाहायला मिळाले. काल व्यासपीठावर बऱ्याच वेळा पाहिलं चर्चा.
बघा बघा, सरकारी कार्यक्रम.
एकच आहे राष्ट्रवादी काँग्रेस असं अधोरेखित होत आहे.
आज बैठकही आहे, आज बैठक आहे महापालिका निवडणुका आणि दोन गटांनी एकत्र यावं या संदर्भात काही चर्चे
असं अधोरेखित होतंय का की राष्ट्रवादी काँग्रेस एक आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीत काहीशी अस्वस्थता आहे किंवा असा आरोप
महाविकास आघाडीमध्ये कोणतीही अस्वस्थता नाही. शिवसेना शिवसेनेच्या मार्गाने चाललेली आहे, काँग्रेस काँग्रेसच्या मार्गाने चाललेली आहे, शरद पवार त्यांच्या मार्गाने चालले आहेत. महाविकास आघाडी ही निवडणुका विधानसभा आणि लोकसभासाठी निर्माण झालेली एक रचना होती आणि भविष्यामध्ये ती तशीच राहील.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणताय की तिन्ही पक्ष आपापल्या मार्गाने
नाही, मग स्थानिक स्वराज्य संस्थांना राहणार का?
तो प्रत्येकाच्या विचारधारा वेगळ्या आहेत.
चालले, खरं तर एका मार्गाने चालणं जास्त संयुक्तिक ठरतं ना.
कशाला कशा करता एकाच विचाराने चाललं पाहिजे? शिवसेनेचा विचार वेगळा आहे, राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका वेगळी आहे आणि काँग्रेसची भूमिका वेगळी आहे. आम्ही या देशातल्या हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी एकत्र आलो आणि ती आमची भूमिका कायम आहे.
नाही, भविष्यात सोबत दिसणार का?
नक्की महाविकास आघाडी मजबूत आहे.
नाही नाही, पण राऊत साहेब, पवार साहेब असं म्हणतात की आज इंडिया आघाडी सक्रिय नाही असं त्यांनी थेट मुलाखतीत म्हटले.
आम्ही सगळे वेगळे वेगळे सक्रिय आहोत, म्हणजे इंडिया आघाडी सक्रिय आहे.
मी सक्रिय आहे, उद्धव ठाकरे सक्रिय आहे, शरद पवार सक्रिय आहेत, राहुल गांधी सक्रिय आहेत, आप पक्ष सक्रिय आहे, तिकडे तेजस्वी यादव सक्रिय आहेत, अखिलेश यादव सक्रिय आहेत. प्रत्येक ठिकाणी आपापल्या मंचावर सक्रिय आहे, म्हणजे इंडिया आघाडी सक्रिय आहे असं मी मानतो. धन्यवाद.
सर, बीजेपी शरद पवार के साथ चल रही है, कहीं ना कहीं मीटिंग हो रही है अब राज ठाकरे के साथ में.
बीजेपी शरद पवार के साथ नहीं चल रही है, गलत इंफॉर्मेशन.
आपको कहीं आपके पास
बीजेपी कैसी चलेगी शरद पवार जी के साथ?
सर, हर कार्यक्रम में उनको बुलाया जाता है, कहीं ना कहीं लगाने की कोशिश की जा रही है.
नहीं, वो कार्यक्रम सरकार का कोऑपरेटिव डिपार्टमेंट का कार्यक्रम था और शरद पवार इस क्षेत्र के दिग्गज नेता है, समझा? और कोऑपरेटिव सेक्टर की बात है और पूरा एक नॉन Political मंच था और हमारा पूरा ध्यान है, हमारा पूरा फोकस है किधर क्या चल रहा है. मीडिया से ज्यादा हमारे पास खबरें होती है.
सर, एक और मीटिंग आज क्यों हो रही है राज ठाकरे के साथ तो उदय सामंत, राज ठाकरे के साथ तो उदय सामंत की एक और मीटिंग हो रही है और आपका पहले आपको बात करेगा अमित शाह.
हाँ, मीटिंग हो गई, वो खिचड़ी खाकर चले गए. मीटिंग हो गई, खत्म हो गई. अब दूसरी खिचड़ी खाने को कहाँ गए मुझे मालूम नहीं है. चलिए, वो दूसरी खिचड़ी के लिए गए हैं, इसलिए तो खिचड़ी बोलते हैं ना.
ओके ओके, संपला विषय. आहे की व्यापार, दहशतवाद आणि बोलणी ही एकत्र होणार नाही आणि तुम्ही आम्हाला अण्वस्त्राची भीतीही दाखवली.
बघा, नरेंद्र मोदींच्या मग सीजफायर, शस्त्रसंधी, युद्धबंदी का केली? मोदींचं भाषण हे एक नंबरचं बकवास भाषण आहे. हे विजेत्या राष्ट्राच्या प्रमुखाचं भाषण नव्हतं. आमचं सैन्य, आमचं हवाई दल, आमचं नौदल हे पूर्ण पाकिस्तान तोडण्याच्या तयारीमध्ये असताना तुम्ही अवसान घात केला आणि त्यांना थांबवलं, नाहीतर पाकिस्तानचे दोन तुकडे आता झाले असते पुन्हा एकदा. पण काल माझ्या लक्षात आलं, नरेंद्र मोदी, अमित शहा हे फक्त राजकीय पक्ष तोडू शकतात ईडी आणि सीबीआयच्या मध्ये. यांची हैसियत, यांची लायकी ही फक्त पक्ष तोडणं, पक्ष विकत घेणं एवढीच आहे. पाकिस्तान तोडण्याची हिंमत यांच्यात नाही. जर हिंमत असती तर पुढल्या कालच्या 2 दिवसामध्ये पाकिस्तान तुटला असता. सैनिकांची तयारी होती, पण डोनाल्ड ट्रम्प पुढे यांनी शेपूट घातला. आता हे लोक तिरंगा यात्रा काढतायत काहीतरी, मला कळलं. कोणता तिरंगा? भारताच्या तिरंगाला हात लावण्याची यांची लायकी नाही आहे. यांनी अमेरिकेचा झेंडा हातात घ्यावा.
आणि काढावं. काही ते यात्रा काढतायत ना कुठे, आणि अमेरिकन एम्बॅसीची परवानगी घ्यावी या भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी. अमेरिकेचा झेंडा घ्यावा आणि मोदी बरोबर ट्रम्पचा फोटो लावावा. वीर सावरकर वगैरे वगैरे जे नावं घेत असतात, अधिकार नाही आहे. वीर सावरकरांचं स्वप्न साकार करण्याची संधी होती यांना, अखंड हिंदुस्थानचं. <coughs> काय केलं? व्यापार. काय केलं तर व्यापार केला. कोणासाठी? गौतम अडाणीसाठी, अंबानीसाठी व्यापार केला. व्यापार मोठा, देश मोठा नाही यांच्यासमोर. भविष्यात सगळे सौदे बाहेर येतील. आज राहुल गांधींची Patrakar Parishad आहे, तेही काही गोष्टी बोलणार आहेत.
शरद पवारांच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडी, इंडिया आघाडी अस्वस्थ आहे का?
अजिबात नाही. आमची भूमिका आम्ही मांडतोय, काँग्रेसची भूमिका काँग्रेस मांडताय. आज राहुल गांधी बोलतायत.
कारण नाही, काल तुम्ही सगळे म्हणता की विशेष अधिवेशन बोलवावं. शरद पवार काल प्रतिक्रिया देताना असं म्हणाले की विशेष अधिवेशन बोलवलं तरी संरक्षणासंदर्भात चर्चा करताना काही मर्यादा येत असतात, त्यामुळे फार काही
संरक्षणासंदर्भात चर्चा करताना कोणत्याही मर्यादा येत नाहीत. जर आमच्या देशाने अमेरिकेसमोर गुडघे टेकलेले आहेत, आमच्या देशाचं नेतृत्व तिथे बसून ट्रम्प करतो आहे, या त्याच्यावरती जर आम्ही चर्चा करणार नसू तर कशावर चर्चा करणार? यापूर्वी चीन 1971चं युद्ध असेल, 65चं युद्ध असेल, संसदेमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे.
नाही, पण राऊत साहेब,
नाही, पण शरद पवार पूर्णपणे वेगळ्या भूमिकेत दिसत आहेत. इंडिया आघाडीसोबत ते असून सुद्धा पूर्णपणे या परिस्थितीमध्ये सरकारला आपण पाठिंबा द्यावा, सरकारला सपोर्ट.
ते अद्याप अंधारात आहेत. त्यांची राष्ट्रभक्ती वेगळ्या लेवलची आहे, आमची राष्ट्रभक्ती टोकाची आहे. आम्ही नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांच्या सरकार हे राष्ट्रभक्तीचं ढोंग करताय आणि राष्ट्रभक्तीच्या आडून व्यापार करताय. देश विकला जातोय अमेरिकेला आणि पाकिस्तानशी ज्या पद्धतीनं सौदेबाजी झाली अंडर the table, त्याच्यावरती आम्ही बोलणार. नरेंद्र मोदी आणि अमित शहानी <clears throat> यापुढे देशाला राष्ट्रभक्तीचं प्रवचन देऊ नये, त्यांनी तो अधिकार गमावलेला आहे.
काल शरद पवार, अजित पवार
शरद पवारांनी अमेरिकेच्या मध्यस्थीविषयी नापसंती व्यक्त केलेली आहे.
त्यांनी अधिक जोरात बोललं पाहिजे, त्यांनी जोरात बोललं पाहिजे. आज राहुल गांधी बोलतील, त्यांनी ते ज्येष्ठ नेते आहेत, ते महत्वाचे नेते आहेत, ते या देशाचे संरक्षण मंत्री होते, त्यांच्या बोलण्याला महत्व आहे. त्यांनी इतर कोणाची पर्वा न करता त्यांनी परखडपणे आपलं मत मांडलं पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, कालपासून तुम्ही जे ट्विट करता आहात ते सूचक ट्विट आहे. काल पंतप्रधानांच्या भाषणाआधी केलेलं ट्विट आणि तो फोटो, आणि आज सकाळी तुम्ही वाघाचं कातडं आणि लांडगा असं केलेलं ट्विट, काय सुचवायचं काय आहे?
वाघाची कातड.
या लोकांच्या भावना आहेत आणि मोदींच्या भक्तांचा भावना या आहेत, अंधभक्तांचा मला माहीत नाही, पण भक्तांच्या भावना याच आहेत की मोदींनी बुच लावला म्हणून देशात.
राऊतसाहेब, महाराष्ट्रातले काही विषय आहेत. एका बाजूला तुम्ही असं म्हणत आहात की राज ठाकरेंकडून पुढच्या प्रतिसादाची आम्ही वाट पाहतो आहोत, पण आताच राज्यातले उद्योगमंत्री उदय सामंत हे राज ठाकरे यांच्या भेटीला गेलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की ते त्या विभागातून जात होते, त्यावेळेस त्यांनी राज ठाकरेंना फोन केला, राज ठाकरेंकडे वेळ होता, त्यामुळे त्यांनी बोलवलं.
ते त्या वॉर्डाचे नगरसेवक, उदय सामंत त्या वॉर्डाचे नगरसेवक आहेत का शिवाजी पार्कचे? हा,
कॉफी प्यायला बोलवलं, चहा आणि खिचडी असा अल्पोपहार
काय शाखा प्रमुख आहेत? सतत त्या रस्त्याने जातात. आम्हाला का रस्ते माहीत नाहीत का? आम्हाला या मुंबईच्या गल्ल्याबोळ माहित आहेत. उदय सामंत नंतर आले या मुंबईत दादरला. शिवसेना भवन आहे तिथे, सामनाचं ऑफिस आहे तिथे, मार्मिकचं ऑफिस होतं तिकडे. बरं, रस्ते आम्हाला माहिती आहेत, जास्त माहिती आहे. आणि उत्तम खिचडी प्रकाशमध्ये मिळते किंवा आस्वादमध्ये मिळते.
निवडणुका जिंकण्याची शक्यता दिसत नसल्याने राज ठाकरेंच्या भेटी घेणं सुरू आहे.
फळबागांचं झालं, भाजीपाल्याचं झालं, धान, रब्बी धानाचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्यामुळे आता शेतकऱ्याचं कंबरडं मोडल्याची स्थिती या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. एकीकडे हमीभाव नाही आणि दुसरीकडे अवकाळी आणि या नैसर्गिक आपत्तीमुळे पूर्णतः शेतकरी पिचला गेला आहे आणि अशा स्थितीमध्ये तातडीनं पंचनामे होणे आवश्यक आहे. मुख्यमंत्र्यांनाही आमची आणि त्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की लवकरात लवकर हे पंचनामेचे आदेश द्या आणि नुकसान भरपाई घोषित करा, कारण हे नैसर्गिक आपत्ती आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये NDRF SDRFच्या निकषाप्रमाणे जे बसेल तेव्हा तेवढं तरी किमान द्या. केंद्र सरकारकडे मागणी करा, केंद्र सरकार तुमचं आहे आणि केंद्राकडून ही मदत लवकर तातडीनं मिळाली पाहिजे. GSTच्या रूपानं महाराष्ट्राला केंद्र सरकार लुटतो आहे आणि महाराष्ट्राच्या वाट्याला पैसे देताना त्यांचा हात आखडता होतोय. त्यामुळं यांनी तिकडे ताकद दाखवावी आणि शेतकऱ्याला भरीव मदत लवकरात लवकर कशी मिळेल यासाठी प्रयत्न करावा.
जातीय जनगणनेमध्ये ओबीसीची संख्या कमी होईल असं विधान जे आहे जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे, कसं पाहता?
नाही, जातीय जनगणना मला वाटतं की हे निवडणूक बिहारच्या तोंडावर घेतलेला हा निर्णय, अजून त्याच्या संदर्भातला क्लिअर ड्राफ्ट काही अजून आलेला नाही किंवा त्याची काय ते जातीय जनगणनेचे निकष असणार आहेत ते संपूर्ण बाहेर आल्याशिवाय त्यावर बोलणं उचित होणार नाही. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की जातीय जनगणना ही होणे क्रमप्राप्त होतं आणि त्याची आवश्यकता होती, कारण उद्याचं आरक्षण हे त्यावरच आधारित ठरणार आहे. त्यामुळे कोणी जर आमची संख्या ओबीसीची कमी दाखवण्याचा प्रयत्न केला तर त्याला त्याचे फळं भोगावे लागतील. तो प्रयत्न कोणी करू नये आणि ती त्याच्यावर आमचं पूर्ण लक्ष असणार आहे.
उदय सामंत आज राज ठाकरेंची भेट घेणार आहे. पुन्हा काहीतरी नवीन चक्र फिरतंय असं वाटते का? तिकडे उद्धव ठाकरे शिवसेनेच्या पहिले इकडे जाणार अशी चर्चा होती आणि आज शिवसेनेची भेट घेणार.
सध्या राज ठाकरे हे सत्ता बाहेरील सत्ता केंद्र असं म्हणायला पाहिजे. एवढी ताकद त्या राज ठाकरेमध्ये निर्माण झालेली आता दिसते. सगळ्यांनाच राज ठाकरेची गरज पडायला लागली म्हणजेच यांचे चपला झिजवण्याचं काम राज ठाकरे करतायत आणि हे चपला झिजतपर्यंत त्या दरवाजात जात राहतील अशी एकूण राज्याची परिस्थिती निर्माण करून दिली आहे. ज्या पक्षाचा एकही आमदार नाही त्या पक्षाकडे जर हे धावत आहेत तर या सगळ्यांची स्थिती ही दोलायमान आहे. या सगळ्यांना आता जनाधार गमावल्याची भीती आहे, त्यामुळे निवडणुका जिंकण्याची शक्यता दिसत नाही. त्यामुळे कदाचित हा प्रयत्न त्यांचा असू शकतो.
जळगावमध्ये एकनाथ खडसेंच्या उपस्थितीत एक बैठक पार पडली शरद पवार गटाची. त्यामध्ये अशोक सोनवणे यांनी संताप व्यक्त केला आहे की मी मागासवर्गीय असल्याने मला बोलू देत नाही. कसं पाहता तुम्ही?
नाही नाही, ते तर मागासवर्गीयाला कोण विचारताय सरकार? मागासवर्गीयामध्ये महाराष्ट्रामध्ये एकनाथ खडसेंच्या बैठकीमध्ये हा काय त्यांचं ते पक्षाचं बघत बसतील, पण कदाचित त्यांनाही बाहेर जायचं असेल म्हणून अशा प्रकारचे आरोप होत असतात.
हो, शरद पवारांच्या भेट.
काहीतरी करून कारण दाखवून पळायसाठी मार्ग शोधणाऱ्यापैकी असावेत.
काश्मीरच्या म्हणजे काश्मीरच्या प्रश्नावर अमेरिकेची मध्यस्थी का असा जो सवाल आहे तो स्वतः शरद पवार उपस्थित करतात.
नाही, खरं म्हणजे अमेरिकेची काय गरज होती? भारत का झुकला अमेरिकेच्या पुढे हाच प्रश्न देशातील लोक विचारत आहेत. भारताने अमेरिकेला ज्या आमच्या देशांच्या पंतप्रधानांनी ज्या ताकदीनं निवडणूक सत्तेमध्ये येण्यापूर्वी पंतप्रधान होण्यापूर्वी बोलले, ती अपेक्षा भारतातील जनतेची होती, हिंदुस्थानच्या लोकांची होती की आमचे पंतप्रधान कोणापुढे झुकणार नाही आणि वाकणार नाही. ही जी स्थिती होती ती तो भंग झाला आहे. खरं म्हणजे जो विश्वास होता तो विश्वासघातामध्ये रूपांतर झाल्याची भावना लोकांमध्ये आता वाढायला लागलेली आहे. त्यामुळं हा नेमका प्रकार कशामुळे झाला? अरे आमचं सैन्य इतकं ताकदवर आहे की इकडे झुकण्याची गरजच नव्हती. आणि पाकिस्तानच्या पोकळ धमक्यांना कधीच भारत घाबरला नाही. भारताने कधी त्या धमक्यांना महत्त्व दिलं नाही. पण काल पंतप्रधानांच्या सगळ्या भाषणातून एक दिसलं की अमेरिकेपुढे आम्ही झुकलो नाही किंवा झुकणार नाही अशा प्रकारचं वाक्य जर आलं असतं तर महाराष्ट्र आपल्या हिंदुस्थानच्या लोकांना बरं वाटलं असतं, पण त्या संदर्भातला उल्लेख झाला नाही. पहिल्यांदा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये पाकिस्तानला झुकवत असताना पाकिस्तानचं नाव कधी पंतप्रधान घेत नाही. ती जे म्हणजे वारंवार जो नाव घेतलं जातं ते घेण्याची गरज नव्हती. एवढं महत्व त्या चिल्लर देशाला देण्याची गरज नव्हती. पण आता काय त्यांच्या प्लॅनिंग आहेत हे मला सांगता येणार नाही. पण कालचं पंतप्रधान महोदयांचं भाषण जे होतं ते भाषण अमेरिकेला इशारा देणारं ठरायला पाहिजे होतं, पण ते काही दिसलं
पण त्याआधी ट्रम्पने जे भाषण केलं त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की व्यापाराची मी धमकी दिली, त्यामुळे हे युद्ध थांबलं गेलं असं ट्रम्प म्हणाले.
नाही. ते ऐकलं आम्ही. त्यांच्या भाषणानंतर पंतप्रधानांचं भाषण झालं. पूर्वी त्यांचं भाषण झाल्यानंतर आमच्या देशाच्या पंतप्रधानांचं झालं. पण ती अपेक्षा होती की ट्रम्प हमको झिकते नाही. आणि ज्यावेळेस ते म्हणत होते की मुंबईवर हल्ला होतो आणि रडत रडत अमेरिकेकडे जाऊन सांगतात पाकिस्तानात घुसायला पाहिजे, नका घुसू, पण सैन्य आमचे ताकदवर आहेत, त्यांना तुम्ही जो अधिकार दिला होता किंवा त्यांना तुम्ही पूर्ण निर्णय घेण्याचा तुम्ही त्यांना अधिकार दिला, पण त्यावर तरी ठाम राहून ते करण्याची आवश्यकता होती. पण काल पंतप्रधानांच्या भाषणातून निराशा आणि हतबलता दिसली. धन्यवाद.
भारतीय सैन्याच्या भूमिकेच्या पाठीशी शिवसेना असणार आहे, अशी माहिती मंत्री संजय राठोड यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
हो, रेडी. हो, काय सांगाल, रात्री मोदीजींनी स्पष्ट सांगितलेलं आहे पाकिस्तानला की चर्चा होईल तर फक्त पीओकेवर, त्याशिवाय होणार नाही.
अतिशय सुंदर अशी भूमिका देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी काल देशवासियांसमोर आणि पूर्ण विश्वासमोर मांडली. भारत देशाची ही भूमिका प्रधानमंत्र्यांनी मांडल्यानंतर खरं तर आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांबद्दल प्रत्येक भारतीयाला अभिमान आणि गर्व वाटावा अशा पद्धतीची ही भूमिका होती. आणि या भूमिकेवर भारत हा कशा पद्धतीनं दहशतवाद विषयाकडे पाहतो आहे हे सुद्धा त्यांच्या संपूर्ण स्पष्टीकरणामधून या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलं. रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही ही सुद्धा भूमिका त्यांनी अतिशय प्रखरपणे मांडली आणि देशवासियांची सुद्धा सातत्याने ही भूमिका आतापर्यंत राहिलेली आहे. प्रामुख्याने वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ही याच भूमिकेचं नेहमी सातत्यानं जाहीर सभेमधून बोलायचे आणि आज शिवसेना म्हणून आमचे जे मुख्य नेते आहे सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी सुद्धा मधल्या काळामध्ये हीच भूमिका मांडली की POK च्या ताब्यात असलेलं काश्मीर, पाकव्याप्त काश्मीर हा भारताला या ठिकाणी मिळाला पाहिजे. सातत्यानं दहशतवादी हल्ले करून पाकिस्तानामध्ये आश्रय घेणारे दहशतवादी नेते जे आहेत त्यांना कुठं सुद्धा कठोर शासन झालं पाहिजे, ही भूमिका शिवसेनेची आहे आणि हीच भूमिका काल देशाच्या प्रधानमंत्र्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं कामगिरी भारतीय सेनेने या ठिकाणी घेतलेली आहे या काळामध्ये, आणि म्हणून शिवसेना भारतीय सेनेसोबत ही शिवसेना सातत्यानं आतापर्यंत राहिलेली आहे, पुढे सुद्धा राहणार आहे. शिवसैनिक हे सातत्यानं भारतीय सेनेच्या सैनिकासोबत राहिलेले आहेत आणि आज आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे की आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी खऱ्या अर्थानं देशवासियांना अभिमान वाटावा अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे.
पीक विमा योजना पूर्वीप्रमाणे करून त्यातील गैरप्रकार टाळण्यासाठी आढावा बैठक घेण्यात आली, असे आशिष जयस्वाल राज्यमंत्री यांनी माहिती दिली.
भाऊ, काल खरीपची बैठक झालेली आहे, महत्वाच्या सूचना केलेल्या आहे, आपण काय सांगाल?
महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री आता खरीपची बैठक घेत आहे. एकंदरीत खतांचा तुटवडा, कुठे लिंकेजची त्रास आहे का, कृषी साहित्य वगैरे विक्रेत्याच्या शॉपमधून किंवा कुठल्या पद्धतीची शेतकऱ्यांना अडचण सिंचनाच्या संदर्भामध्ये एकूण आढावा वेगवेगळ्या जिल्ह्यात सुरू आहे. कालच नागपूर आणि अमरावतीची बैठक झाली. 15 तारखेला मी गडचिरोलीची देखील बैठक ठेवलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये उत्पादन कसं वाढवता येईल, विकेल ते पिकेल ही संकल्पना कशी रुजवता येईल आणि शेतकऱ्यांच्या सर्व अडचणींना ग्रीव्हन्स रिड्रेसल सेल कसं देता येईल, त्यांच्या तक्रारीचे तात्काळ निवारण कसं करता येईल, गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान योजनेचा आढावा, त्यासोबतच पीक विमा योजनेचा आढावा, सर्व योजनेचा आढावा मी घेतलेला आहे.
भाऊ, कशा पद्धतीने यावेळेस लोकांना खताची किंवा शेतकऱ्यांना खताची अडचण जाणार नाही यासाठी नियोजन केलं जात आहे, मोठी मागणी असेल.
आता आपण मोठ्या प्रमाणामध्ये भांडवली गुंतवणुकीची योजना आलेली आहे. आता पीक विमा योजना ही पूर्वीप्रमाणे करून त्यात गैरप्रकार टाळण्यासाठी जेव्हा मी याचा आढावा घेतला तेव्हा असं लक्षात आलं की सुमारे 10,513 कोटीचा जवळपास निधी हा विमा कंपनीकडे गेलेला आहे. त्यामुळे आता आपण हे पूर्ण पैसे जे पीक विम्याच्या स्वरूपामध्ये जात होते त्याच्यापैकी बहुतांश रक्कम आता ही भांडवली गुंतवणुकीची योजना केलेली आहे आणि आता त्यात लॉटरी सिस्टम देखील आपण बंद केलेला आहे आणि जो पहिला अर्ज करेल त्याला पहिले मंजुरी अशा पद्धतीची प्राधान्याची योजना आता आपण तयार केलेली आहे आणि त्यामुळे शेतीमध्ये कशी क्रांती होईल त्या दृष्टीने आपला प्रयत्न सुरू आहे.
अवकाळी पावसाचं मोठ्या प्रमाणात राज्यभर अनेक ठिकाणी नुकसान झालं आहे, नुकसान भरपाईची मागणी होत आहे, पंचनामे अजून झालेले नाही असं.
नाही, काल परवा देखील मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे. आपल्या प्रचलित नियमानुसार SDRF NDRFचे निकष आहे, त्यानुसार आपण पंचनामा करून नियमानुसार जे काही अनुज्ञा मदत आहे ते करत असतो.
पाकिस्तानात घुसून मोदींनी नक्षलवाद्यांना मारले. कोणताही नक्षलवादी मुवमेंट युद्धासारखा असेल, असे विधान चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देश को संबोधित किया था, उसके बारे में।
माननीय प्रधानमंत्री मोदी जी ने कल हमारा देश विश्व में जिस प्रकार से प्रगति कर रहा है, जिस प्रकार से हमारे देश की ताकत डिफेंस में बढ़ी है, हम देश का संरक्षण खुद कर सकते हैं और हमारे देश के साथ किसी ने छेड़छाड़ किया उसे घर में जाकर घुस के मारने की ताकत मोदी जी ने निर्माण की है, हमारी सेना ने निर्माण की है. जिस प्रकार से पहलगाम में हमला हुआ था, हमारे वहाँ के नागरिकों को मारा गया था, मोदी जी ने पाकिस्तान में उनके घर में जाकर उस नक्सलवादी को खत्म किया और कहा कि कोई भी नक्सलाइट जो मूवमेंट होगा वो वार की तरफ से लड़ा जाएगा. अब नक्सलाइट मूवमेंट अगर इस महाराष्ट्र देश में होगा, हम वार के रूप में उसे घर के घुस के मारेंगे. साथ साथ में मोदी जी ने जिस प्रकार से हमारी सेना ने प्रदर्शन किया, मोदी जी ने जिस प्रकार से सेना को खुली छूट दी, आज हमारी सेना ने हमारा ये पूरे देश का जो सम्मान है पूरे विश्व में ऊंची जगह पर लेकर गए. आज पूरा विश्व जान रहा है कि भारत मजबूत हो गया है, भारत घुस के मार सकता है. भारत ने तो अभी ट्रेलर बताया है, पिक्चर बाकी है. भारत देश विश्व में एक ऐसी बलशाली शक्ति है कि सारे लोग भारत से डरने लगे हैं और मुझे लगता है हमने डरने के लिए कुछ नहीं किया है. हमारे देश से जो भी छेड़छाड़ करेगा उसको हम पूरी तरह से निपटेंगे, ये मोदी जी ने कहा है. 140 करोड़ भारतीयों का समर्थन माननीय प्रधानमंत्री को जिस प्रकार से मिला है, समर्थन के लिए उन्होंने कृतज्ञता व्यक्त की है. मुझे लगता है आगे आगे मोदी जी के और कड़े कदम होंगे, आगे इस देश को मजबूत करने का उनका प्रयास होगा और 21 सदी का भारत विकसित भारत होगा, यही मोदी जी ने कहा है.